हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. आता सकाळचे वाजलेले आहेत 9:15 आणि माझी मस्त अशी देवपूजा झालेली आहे. छान असं ऊन पडलेलं आहे, झाडांना पाणी बिणी आपण छान असं दिलेलं आहे. मस्त असा कढीपत्ता ना माझा चिमण्याच खाऊन टाकतात आणि लसूण बिसून मग आपला मस्त आलेला आहे हा मोगरा. आणि आज आहे किती तारीख? 18 डिसेंबर. तर उद्या आहे, काय आहे उद्या?
माझा बर्थडे.
हा, तर उद्या माझ्या बाळाचा बर्थडे आहे. तर आज कोण येत आहे?
मोठी.
मोठी म्हणजे कोण?
माझ्या मम्मीची मम्मी.
हा, माझी मम्मी येत आहे. आणि या पसाऱ्याला थोडा आता तुम्ही इग्नोर करा, कारण हा पसारा रुद्राचा बड्डेला आणलेला ड्रेस आहे, तो इथंच ठेवलेला आहे. म्हटलं सगळ्यांना दाखवता येईल. आता बड्डे पण आहे. परत हा टी शर्ट तो इस्त्रीला द्यायचा आहे, कारण रुद्राच्या स्कूलमध्ये आहे क्रिसमसचा डान्स, त्यामुळे त्याची पण तयारी करायची आहे. त्याचा पण ड्रेस स्कूलमध्ये दाखवायला द्यायचा आहे टीचरला. ओके. आणि आज आहे गुरुवार, तर माझा पण उपवास आहे. आणि ऑल टाईम सगळ्याच लहान मुलांची फेवरेट असते काय? साबुदाणा खिचडी. तर मग आज माझ्या बाळाला मी दिलेली आहे साबुदाणा खिचडी. हो खा ना. आणि मगाचपासून काय करतोयस मग? हा हो का?
तूच बोलली थांब.
घे खाऊन आता मस्तपैकी नाश्ता करा. आणि हे आता सकाळी बटाटे आणि दही आणलेले आहेत, कारण माझ्या लक्षातच नव्हतं काल दही आणायचं. त्यामुळे सकाळी आता ऑफिसला जायच्या अगोदर त्यांना म्हटलं दही आणि मला बटाटे द्या आणून. मग त्यांनी बटाटे मस्तपैकी दिले आणून. मग आता खिचडी साबुदाण्याची केली. आता आपलं बाकी सगळं काम आवरलेलं आहे, फक्त ओनली आज कपडे राहिलेले आहेत. ते पण आज रुद्रला आहे ट्युशनला सुट्टी, कारण लास्ट गुरुवार असल्यामुळे टीचरची पण गडबड आहे, त्यामुळे टीचरने आज दिलेली आहे पोरांना सुट्टी. त्यामुळे आज रुद्रचं मग म्हटलं आता नाश्ता दिला करून त्याला, कारण आज पप्पांना दिलेल्या टिफिनला 2 भाकरी बनवल्या आणि मस्त वांग आणि पावट्याची मिक्स भाजी बनवून दिली. त्यामुळं <clears throat> त्यांना काही साबुदाण्याची खिचडी नाही आवडत, मग त्यांना डब्याला दिली भाकरी आणि भाजी बनवून. मग बाळाला आमच्या पावटा काही आवडत नाही, मग म्हटलं जा आज डब्याला, म्हटलं हेच घेऊन जा साबुदाण्याची खिचडी. कशी झाली सांगा कमेंट करून नक्की. ऑल टाईम फेवरेट माझी पण आवडती आहे बरं का, मला पण साबुदाण्याची खिचडी खूप आवडते. चला मग करा आता एन्जॉय. आज येणार आहे मम्मी, तर कंटिन्यू Vlog करा. आज मम्मी वगैरे आल्याचा पण व्हिडिओ मी नक्की घेईन, पण Vlog कधी पडतील माहिती नाही. मी टाकायचा नक्कीच प्रयत्न करेन, फक्त शूट करेन. आणि उद्या मग बड्डे, मग सरप्राईज गिफ्ट्स वगैरे खूप छान छान बड्डे सेलिब्रेट होणार आहे आमचा. आणि Vlog तुम्ही सगळे कंटिन्यू करा आमचे आता. ओके, करा एन्जॉय. आता मी कपडे धुवून घेते, बाकी सगळी कामं माझी आवरलेली आहेत. किचन बिचनमधलं सगळं आवरून झालेलं आहे. फक्त आता ही साबुदाण्याची खिचडी बनवून दिली बाळाला. नंतर मग आता टिफिनला म्हणलं गरम गरम बनवून द्यायची. बाकी डब्बा बिब्बा झालेला आहे, आता आपले फक्त राहिलेत कपडे धुवायचे. चला करा एन्जॉय.
असे आपले आता माझे कपडे बिपडे धुवून झालेले आहे. छान अशी गॅलरी बिलरी धुतली, मस्त वाटतं गॅलरी वगैरे धुतल्यानंतर. सारखी सारखी नाही धुत मी गॅलरी, कारण कसं हे ग्रिल पण खराब होऊन जातं, त्यामुळं सारखी नाही धुत गॅलरी. आज धुवून काढली स्वच्छ अशी आणि कपडे पण धुवून झालेले आहेत. आणि बाळाचं काय चाललंय बघा, आता बाळाचा चाललेला आहे अभ्यास आणि त्याचा काय आहे वाचायचं, वाचायला शिकायचं.
मम्मा, हे काय लिहिलंय?
हां हां, पुरुष आणि ते स्त्री, पुरुष स्त्री, पुरुष आणि स्त्री, लिंगभेद तुम्हाला कळला पाहिजे ना, ते आहे पुरुष स्त्री, आजोबा आजी, ते आहे.
पुरुष, पुरुष म्हणजे म्हणजे काय?
करा अभ्यास.
पुरुष म्हणजे काय?
अरे जेंट्स लेडीज आपण कसं म्हणतो, जेंट्स आणि लेडीज.
आम्ही जेंट्स, तुम्ही लेडीज.
हां हां, मग तसं मराठीमध्ये कसं असतं, पुरुष आणि स्त्री. हे बघा, असा इंग्लिश मिडियमच्या पोरांचा हा प्रॉब्लेम आहे, कळत काय नाही. पण आता बरं आहे, पहिलीपासून त्यांना मराठी हिंदी तर आहे, त्यामुळं छान मराठी हिंदी वाचायला लागलाय, लिहायला लागलाय तो आता छानपैकी. आता मस्तपैकी आता साबुदाण्याची खिचडी थोड्या वेळाने करून घ्यायची.
Mamma,
10 वाजलेले आहेत. आता स्कूलचं त्याचं आवरायचं सगळं, बॅगमध्ये त्याला स्कूलचा तो ड्रेस पॅक करून द्यायचा आहे, स्कूलचा म्हणते डान्सचा, कारण टीचर लोकांना दाखवायला द्यायचा आहे ड्रेस, त्यासाठी ते ब्लॅक वगैरे पॅन्ट आणलेली आहे त्याला.
mamma, mamma,
आणि आता बॅग वगैरे पॅक करून मग साबुदाण्याची खिचडी करायची, टिफिन वगैरे पॅक करायचा.
मम्मा, उद्या कुणाचा बर्थडे आहे?
हो, कुणाचा आहे?
माझा.
आता बाळाचा बड्डे उद्या, मग त्याची तयारी उद्या सगळे येतील. आज मम्मी येते, बसली गाडीला आत्ताच फोडायला गाडी भेटली म्हणून. आता आज गुरुवार, कुठं कुठे थोडंसं हळदी कुंकवाला पण बोलवतील, त्यामुळे आज सगळी आता धावपळच आहे. आज उद्या 2 दिवस धावपळच आहे. मोठी काय आता किती दिवस राहणार आहे?
आज माझ्या मम्मा, आज माझ्या फ्रेंडचा बर्थडे आहे.
हो, रुद्राच्या फ्रेंडचा बड्डे पण आहे आज. चला करा अभ्यास मग. हा, काय म्हटलं बाळा?
हा बघा माझा फोटो लहानपणीचा.
होय, 19 डिसेंबर बड्डे. काय वाटलं सांग बघू.
जेव्हा 19 डिसेंबर माझा चांगला होता ना,
हां,
तेव्हा हिचा बेकार दिवस होता मम्मीचा, कारण की तुला त्या पोट फाडलं.
माझा कसा बेकार दिवस असेल बरं, माझं बाळ येणार होतं त्या दिवशी. हो का? मग तुला कसं वाटलं बाहेर आल्यावर?
आम्हाला छान वाटलं फॅन खाली, नाही तर पोटात गरमी गरमी.
हो का, तुला आठवतंय का? लय हुशार आहे, लय हुशार आहे पोरं आताची, लय हुशार आहे.
केवढा क्यूट दिसतो.
छान छान दिसतंय, क्यूट क्यूट. जा अभ्यास कर, जा चल, राहिलेला आवर, मला काम करू दे बाकीची.
आणि झाला माझ्या माझा झाला.
EVS करत बस जा जा.
हा
वगैरे दाखवून घेतला देवबाप्पाला, आणि बाळाला पण वेफर्स पाहिजे असतात खायला. आणि काय म्हणतो, काय करू तुला?
आपण सद्गुरू सारखं असं करते.
तू काय देव बाप्पा आहे? होय म्हणून होय.
माझा बर्थडे उद्या.
मग उद्या करायचं की ऑप्शन तुझं?
कर.
होय, कसं करायचं असं? हां हां, नैवेद्यम श्री नैवेद्याय नमः. रुद्र ढेरे रुद्र ढेरे.
माझ्या बंद आहे.
झालं आता आपलं मस्तपैकी आता ताट रेडी आहे. आता जाताना आधीच थोडंसं मी खाऊन जाते, म्हणजे कसं आहे सोडून आलं की रुद्रला मग आलं की थोडंसं एडिटिंग करत बसते, मग झोप येते आल्यावर जेवल्यावर लगेच, म्हणून मग मी आधीच खाऊन जाते. सोडून आलं की मग आपलं एडिटिंग करत बसता येतं, वेळ पण भेटतो मग मला. बाळाला पण दिलंय आता खातंय. चला मग. हां, आलेलं आहे बाळा आमचं स्कूलमधून. का खुश आहे एवढं?
मोठी येणार.
हो माझ्या बाळाची
आणि उद्या बर्थडे आहे मम्मी. आजचा अभ्यास थोडाच आहे फक्त स्कूलचा, आणि मग नंतर मग खेळतच माझा दिवस जातो. आणि मग माझा उद्या बर्थडे.
हो का? हा खुश बाळ माझं लय खुश आहे. उद्या बाळाचा माझ्या बर्थडे. आता मम्मी आलेली आहे जवळ, खालापूरमध्ये आलेली आहे, येईलच एक अर्ध्या पाऊण तासामध्ये पोचलच. मग मी पण खुश आहे, माझी मम्मी येते तर. हा
जास्त खुश मी आहे.
का बरं तू खुश आहे जास्त? मम्मी तर माझी आहे ना ती,
बर्थडे बर्थडे.
बर्थडे म्हणून.
आणि सगळ्यात खुश तर मी गिफ्टसाठी आहे.
ओके, कोण नेणार आहे गिफ्ट?
मम्मी पप्पा.
अगं बाई ग.
आणि त्यात अजून सेंट.
ओके, पप्पाने आणलाय ना परफ्यूम आणला बाळासाठी. चला आता आवरा.
आणि त्यात अजून प्रणव दादा.
ओ येणार आहे ना.
मजाच माझी.
चला आता मग फ्रेश व्हा आणि पटापट पटापट अभ्यास करून घ्या. म्हणजे मग मोठी आली की मग आपलं आता आज गुरुवार आहे तर सगळीकडे हळदी कुंकवाला पण जायचं आहे. आता पटकन जेवण वगैरे बनवून घेणार, कारण हळदी कुंकवाला जायचं आहे, शेवटचा गुरुवार आहे तर आता आपल्याला बोलवलेलं आहे हळदी कुंकवाला.
तू नको जाऊ.
तसं असतं का बाळा? चला आवरा, चला आता मग
बाय बाय.
आली का मोठी?
बघू ना परत.
हां ये बघून. मम्मीला आता खाली आलोय घ्यायला, आलाय फोन, आली स्टँडवरून, रिक्षात बसली, आता बघू पोचलच. झालं का खुश? हा आता मी कुठं सुद्धा बघणार नाही, नुसतं मुठ्ठीला बघणार आहेस ना? नुसतं मुठ्ठीला बघ. हा
बाळ माझं लय छान आहे, मला लय आवडतं आहे की नाही, आणि मी तुला आवडते है ना?
नाही आवडत
नाही आवडत?
म्हणून मला खूप आनंद झालाय. मी म्हटलं माझी मम्मी येणार आहे, तुला का आनंद झालाय? माझी आजी आहे म्हणतो.
लय ग शहाणं माझं बाळ.
मम्मी, मी विसरलो ते दाखवायचं.
काय काय
सर्टिफिकेट.
कसलं सर्टिफिकेट आहे?
स्कूलचं हँडरायटिंग बी गुड.
अरे वा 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 वा, मस्त.
फरशीचं सगळं डिझाईन केली की फरशी आपलं खायला असं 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 चुरून खायला.
हँडरायटिंग गुड बी. हा कशाला आणले रे? काय चुरून खाणार आहेस?
आणि हे आणले बाप्पापाशी चंबो ठेवायला.
रस्सा.
रोज पाणी प्यायचं काय त्यातलं नाही का, भरून ठेवायचं देवाजवळ, देवबाप्पाजवळ ठेवायचं.
छोटासा चंबू ठेवायचा देव बाप्पा जवळ. मग रोज पाणी पिशील ना?
रोज सकाळी.
मम्मी लागली भाजी साफ करायला आणि मी चालली, अर्थात माझी तयारी झाली म्हणजे मी आता चाललेली आहे हळदी कुंकवाला. आणि मम्मी कसं वाटतंय ग येऊन?
हो, छान वाटतंय.
किती वर्षानं आली? 3 वर्षानं.
3 वर्षानं आली. हो, 5व्या बर्थडेला आलेली.
रुद्राच्या मला वाटतं 5व्या बड्डेला आलतीस ना?
हो.
रुद्राच्या 5व्या बड्डेला आलेली, त्याच्यावर आज आले. बघा लेकीकडं कशी ओढ आहे यायची, लेकांचा संसार करते.
<laughs> काय करायचं?
आणि माझ्या धाकट्या बहिणीचं लहान बाळ आहे ना, मग त्याला बघायला लागतं. मग आता काय करणार, आमची मोठी फॅमिली आहे म्हणून मग यायला जमत नाही. आता रुद्र खूप ओरडत होता म्हणून मग ह्या वर्षी आली बड्डेला. म्हणली एप्रिलमध्ये आलेला तेव्हापासून ओरडत होता ह्या बड्डेला ये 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 म्हणून मग आता ह्या बड्डेला आली. आता मी जाऊन येते हळदी कुंकवाला.
हा या.
बाळा झालं जेवण?
यस.
झालं जेवण वगैरे मस्त झालेलं आहे. 11 वाजलेले आहेत.
मम्मा, मी आज लय खुश आहे, कारण की उद्या माझा बर्थडे.
हळदी कुंकू का खुश आहे? होय
मागच्या वेळेस पण मी संध्याकाळी लय खुश झालेलो, आता पण आहे मी.
होय ना. आता मी हळदी कुंकवाला वगैरे जाऊन येईपर्यंत 10 वाजून गेलेले होते.
सर,
तोपर्यंत मम्मीने वरण बिरण बनवून ठेवलं मस्तपैकी. बाळ माझं जेवलेलं, मम्मीला भूक लागलेली पण मी येईपर्यंत वाट बघत बसली. पण माझ्या टेबलवर सगळं पडलेलं होतं, सगळं माझ्या मम्मीने कसं आवरून ठेवलंय बघा. कसं असतं लेकीसाठी जीव तुटतो आईचा. मस्तपैकी सगळं आवरून ठेवलं मी भांडी बिंडी घासेपर्यंत. झालं का मम्मी, झोप आली आता?
हा चला.
आता साडी बिडी नेसलेली, आता ही सगळा पसारा इग्नोर करायचा. हा सकाळी उचलायचा. 11 वाजलेले आहेत. आता मस्तपैकी तोंड बिंड धुवून आता मस्त झोपून घ्यायचं. सकाळी आता बड्डे आहे बाळाचा, तर उठावं लागेल लवकर. चला मग आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.
उद्याचं बोल की उद्याचा फोटो घेणार.
हो हो, उद्याचं घेणार की घेणार. चला.
सकाळी बर्थडेचा गिफ्ट देताना सकाळी तेव्हा घ्यायचा.
हो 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 हां, तेव्हा उद्या सरप्राईज गिफ्ट. चला बाय बाय.